नमस्कार मंडळी, आयक्यू डेव्हलप या आपल्या विश्वासू चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत शेतकऱ्यांच्या अतिशय महत्त्वाच्या आणि दिलासादायक बातमीबद्दल. दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने शेती क्षेत्रासाठी अनेक नव्या योजना आणल्या आहेत. या योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणाला हातभार लावणार असून आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने उत्पादन वाढविण्याचं उद्दिष्ट बाळगण्यात आलं आहे. योजना नंबर एक, स्मार्ट कृषी योजना दोन हजार पंचवीस. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना डि डिजिटल माध्यमातून शेतीसाठी योग्य मार्गदर्शन देणे. या अंतर्गत प्रत्येक तालुक्यात डिजिटल कृषी सेवा केंद्र उभारली जात आहेत. इथे शेतकऱ्यांना मोबाईल ॲप्सच्या माध्यमातून हवामान अंदाज, माती परीक्षण, पिकासाठी योग्य खत सल्ला आणि बाजारातील दर याबाबतची माहिती दिली जात आहे. सरकारने I T कंपन्यांशी करार करून शेती तंत्रज्ञान ग्रामीण भागात पोहोचवण्याचा निर्णय घेतला आहे. योजना नंबर दोन, सौरपंप अनुदान योजना. वीज टंचाईमुळे त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांसाठी सौरपंप योजना म्हणजे वरदानच. या योजनेअंतर्गत तीन ते पाच एच पी क्षमतेच्या सौरपंपावर पंच्याहत्तरपर्यंत अनुदान दिलं जाणार आहे. या योजनेचा उद्देश म्हणजे सिंचनासाठी स्वयंपूर्णता मिळवणं आणि विजेवरील अवलंबन कमी करणं. यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली असून महाडीबीटी पोर्टलवर तुम्ही अर्ज करू शकता. योजना नंबर तीन, पीक विमा सुधारणा योजना दोन हजार पंचवीस. पूर्वी पीक विमा मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना महिनोन महिने वाट पाहावी लागत असे. पण आता नवीन धोरणानुसार नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई केवळ पंधरा दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. सॅटेलाईट इमेजिंगच्या सहाय्याने पीक नुकसानीचे निरीक्षण करण्यात येणार आहे, ज्यामुळे वेळेवर आणि पारदर्शक विमा प्रक्रिया होईल. मित्रांनो, सरकारकडून शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वाच्या योजना राबवल्या जात आहे, पण त्याचा लाभ घेण्यासाठी तुम्ही सतत अपडेट राहणं गरजेचं आहे. महाडीबीटी पोर्टल, कृषी कार्यालय आणि स्थानिक तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्कात राहा. या योजनेचा लाभ घेतल्यास तुम्ही शेती आणि अधिक फायदेशीर आणि आधुनिक होऊ शकता.